जय आदिवासी मित्रांनो, Satish Pathave. तर मित्रांनो, परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज परत एकदा खेकडा धरायला आलो. आज आपल्याबरोबर अन्वेष पण आहे. तर आज अन्वेष पण खेकडा धरणार आहे. अन्वेष इकडे ये, खेकडा धरणार आहे तू आज. अन्वेष खेकडा धरायला आलाय. तर बघू अन्वेषला केवढा खेकडा भेटत्या. त्याला आज फक्त खेकडा वाढायचा काम द्या, त्याची रिॲक्शन देखायची आज कशी येते. तर आज खास त्या जरा खेकडे धरायसाठी घेऊन आलो. तर चला, आपल्याला केवढे खेकडा व्यवस्था दाखवतो तुम्हाला आणि अन्वेषचे दोरील किती लागतात ते पण दाखवतो. जय आदिवासी मित्रांनो, मग अन्वेष पथवे माझी पप्पाचे
माझ्या पप्पाचे
यूट्यूब चॅनलवर
यूट्यूब चॅनलवर
तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे.
तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे.
तर मित्रांनो मित्रांनो आम्ही आज चालू खेकडी धरा आहे.
मित्रांनो, आमचं खेकडे झालं आहे.
तुम्हाला मग दाखवतो केवढे खेकडे व्यवस्थित त्या.
तुम्हाला दाखवतो खेकडे व्यवस्था.
मोठ्यानं बोलायचं.
इकडे हेर ना. आणि आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा,
आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा,
तोंडात नको हात घालू.
चॅनल सबस्क्राईब करा
चॅनल सबस्क्राईब करा
आणि कमेंट करायला विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका.
जय आदिवासी.
दादा.
सोडला ती नाही सोडला, ही लय लागली. इकडचे दोरील खेकडे लागले. अन्वेष दरवड.
त्यांना कलर होऊ लावू.
हम्म. अन्वेष खेकड वळणार आहे आता. हर सोड खाली, सोड सोड खाली, लागल परत. आलती ना खेकड अन्वेष? एकटा एकटा लागला मट्ट आहे, सरळ वर वडून घे. व आता टेकवलं नाही, आता आईल नाही मग थांब आता माझं या काम कर. आणला का? आणला आणला. हे अन्वेष खेकाड कसं आहे?
धरू का?
धर. हा हा कसं आहे? मट्टा मट्टा लागला ना
तसे ठेवायचे ना.
यारा. कशी साहेब सांबार लागले. आता अन्वेष धरणार आहे इकडून इकडून. ए आई दिल हातात. मट्टी खेक लागले वा.
सोडून घ्या सगळं.
हेरा आय वजा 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 आईशा वरधर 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 आहे. अन्वेष धर दूर हातात धर ना दाखव. राईट आपल्याला हरण टोसा पिल्लू का बसलाय हेरा हरण टोसा ते डेंजर दिसत.
काय रे सोडला काय ते ठेव. हम्म.
अन्वेष यार
सावलीत नाही इतका खास समजत बरं का.
यार मठ्ठी
हे उन्हात भारी सावलीत नाही दिसत.
मठ्ठी मठ्ठी
नाही कळत मी सोडला का पण.
चांगले. हम्म नेमके आमचे मोर कोणतर धरून गेला त्याच्यामुळे खेकडाच लागतो. साईज खेकड का बसलाय.
बिग साईज
हम्म लय भारी या.
हम्म, लय मोठा आहे. हा ना.
दोन होती पण या गेला निपटून परत लागेल बहुतेक. चला आता एकदम गांजा ठेवू. मित्रांनो ह्याला परत एकदम मठ्ठी खेकड लागली आपल्याला. हे एकदा अन्वेष केवढी मोठी
लय मच्छी.
यार कर मट मटल शिंगड्याची लागली एकदम भारी खेकड लागली पण नेमकी शूटिंग काढायलाच कोण नाही त्याच्यामुळे जमाना. मित्रांनो ह्याला परत एक पक्का मट परत पक्का मट लागलाय बरं नेमका शूटिंग काढायची चान्स नाही अन्वेष असल्यामुळं आई लय जमाना. अरे ह्याला पर आबा झाली माझी सारखा पळती होत पण शूटिंग काढायची चान्स नाही. लईच भारी खतरनाक साईज आहे. मित्रांनो आम्ही बऱ्यापैकी खेकडा धरल्या पण शूटिंग काढायचं म्हणा आम्हाला. तर तुम्हाला दाखवील गांजव्यात किती खेकडा. बरं आहे गांज गांजवा वर कर.
अन्वेष कवडी धरली खेकडा आपण यार आवडी गांजवत धरली आणि चांगली एकदम बिग साईज खेकडा. पण त्या शूटिंग काढायचा म्हणा, पर आज तुम्हाला रेसिपी करून दाखवेल मा खेकड्यांची. तर मित्रांनो त्याच्या अगोदर चॅनलवर जर कोणी नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो कवडी खेकडा त्या वतून दाखवेल.
हात नको घालू.
उचल उचल ठेवू खाली झुमते <laughs> जडा. अहो चल
हळू हळू हळू, पडशील पडशील पडशील.
इकडून ये इकडून.
इकडून इकडून. कैलीची भाजी आहे. ते कैलीच भाजीचा एखाद दिवस येऊ काढ ना. आता भारी खायचं होईल.
हम्म
रस्ता
हे काय इथं चल.
कुणी कुणी कुणी
हम्म
इकडून ना.
हा हा. हेरा मित्रांनो आपण आवडी खेकडा धरले हा. वत बघू. हा हेरा बिग साईज कशा मोठाली
फोडला का खेकाड फोडला तो.
आवडे मोठ्याले झोंबा लंढर कशी टांगले ह्या. बरेच गवसले आपल्याला तसे.
हम्म.
ह्या माळ यार माळ कशी
या यार खेकाड वापरतोय.
यार कशी टांगता हेर कशी झाली मठाले.
डोका नका कर.
आणि डोका मका कर.
<laughs> कशा अन्वेष हेरा चांगले आज एकदम जबरदस्त नुसती मोठमोठी साईज भेटली पर आज और मज्जा आली खेकडा धराय, पण नेमका शूटिंग काढायचं म्हणून. हम्म पक्की भारी मटमटल खेकडा लागले, पण शूटिंगच काढाय नाही जमले. तर मित्रांनो आपण आज काळा कालवण बनवणार आहे खराट्याची काडी घालून.
हा
त्यासाठी एक बारीक बारीक चार कांदा घेतलं, थोडंसं शेंगदाणं, जाळून खोबरा आणि थोडेसे लसणाच्या पाकळ्या घेतल्या. आणि आता हे पाट्या वाटून घ्यायचं.
हे
डायरेक्ट हळद पावडर नाही घाल, डायरेक्ट हळकून टेचून घ्यायचं. हळकुंडही थोडं भुजून घेतलंय, भुजलेली शूटिंग नाही काढली. हळद पावडर आहे एकदम मस्तपैकी बारीक बारीक झाले. ते काय घेतलं धन
धन धन घेतलं
धन टाकून घेतलं, लसणाच्या पाकळ्या. आणि त्याच्यावर त्या तेल का टाकता.
ते आलोय आता धन जाळून धन घ्या काडी जाळून आणि ते ना ह्या लसणी गेल्या कोणी एक
हे खराट्याची काडी जे तुम्हाला सांगा आम्ही हे मसाला म्हणून वापर करतो,
तेलाच
ते जाळून घ्यायचे.
तेलाच किटली
तर हे धन मस्तपैकी भजून निघतील.
तेल घ्यायचं आता वरतून त्याची.
तर त्याच्या तेल जवळजवळ फोडणी म्हणीस. आणि वास कसा सुटलाय काय रे,
वास कसा येतो रे? हं?
कसा वास येतो अन्वेष?
आणि कसं करणार तो?
मस्त सांग. पहिले करते नाही फोडणे म्हटलं पहिले किती भारी वास येत ते.
आता मिरच्या घ्यायच्या.
तर आपण त्याच्यावर मिरच्या घेणार आहोत, वाळलेल्या मिरच्या. मिरच्या पण डायरेक्ट वाटून घेणार, म्हणजे आपण पावडर काहीच वापरणार नाही, सगळ्यात तयार करून घेणार. घरगुती काळा मसाला.
आता मीठ घ्यायचं त्याच्यावर. एवढं मीठ घेतलं मठाला.
याच्यातच खेकडा असतो. मस्त आहे ना, नको याच्यात.
पप्पा, मस्त होत्या तिखट पत्ता कर.
हम्म तिखट पटात,
हम्म.
मग तिखट खाणार ना.
हम्म. त्या त्या बुजले पाकडा तुकडा खाय का मग काय खाय.
इकडं अश्विनी त्यांचा तोपर्यंत करायचं काम चालू आहे बाबाचा आणि अश्विनीचा. इकडं आपल्या या इटांचा घर ठोकळ्यातले कावड्या राहिल्या, मांदा कावड्या आहे बरा बघू मांदा आहे. खेकडे साफ करून झालेले आता, तर मिरची वाटायचं चालू आहे. आणि ह्या आपल्या एकदम आवडतं शिंगड्या पाकड्या मिठात शिजवून खायच्या.
एवढं शेंगदाणा घ्यायचं वाटून.
आणि याच्यात काय आहे?
तर त्याच्यात थोडं शेंगदाणं, प्रत्येकाचे कालवण बनवायची वेगवेगळी पद्धत राहते आपले असे शेंगदाणं घालून.
काही भरोड घालतात.
आता जे आपण चार कांदा भुजून घेतलं जातं ते वाटून घेऊ त्याच्या. तर मिरचीचा कलर ह्याला कसा आला.
काला कलरचा, काला कलरचा आणि हिरवा कलरचा.
हम्म हम्म तर खोबरं एकदम शेवट.
ए हिरवा पाणी निघते.
काचा नाही का हिरवा पाणी?
त्याचा.
याचा हम्म, याचा काय हिरवा हिरवा कलर आलाय.
हिरवा हिरवा कलर पप्पा.
हम्म.
हम्म त्याच्यात तर किती हिरवा हिरवा कलर.
मा म्हणते खाकर तोडाय गेलं का?
काय सांगायचं काय?
हा, मिरची कशी दिसत.
नाव नाव
अंधार असल्यामुळे एवढा काय समजत नाही, बॅटरीच्या उजेडात.
आवडलं मत्ता कुत्ता का.
तर मित्रांनो, आपण ही आवडी खेकडा घेतल्या कालवणासाठी. इथं मांदा आता कालवण घालणार आहोत आपण. आज एकदम गावठी स्टाईलचा कालवण आहे आपला, काळा कालवण. आम्ही जे खराट्याची काडे ते काडे. तर मित्रांनो, आपण आहे ना जे खराट्याची काडे जे आपले नदीला गवसते, तर त्याच्यात आपण कालवण बनवणार बनवणार आहोत. मग मिरची वाटून घेतली आहे. तर ते जे खराटे कोण द्या का त्याला शेरणी पण सांगता. माझा एक जुना व्हिडिओ आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. तर तो पण व्हिडिओ द्या का ती काडे कशी राहते, तर त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल आहे, म्हणजे ओळखायला येईल तुम्हाला कसे, ज्यांना माहीत नसत त्याला. चला आता आपण कालवण घालू. सगळ्यात अगोदर तेलात मांदा टाकून घ्यायचा.
कांदा मसाला.
जे आपण मिरची वाटून घेतली ती पाट्यावर, ते आता ते त्याच्यात टाकायचे ना.
हम्म. मिरची घ्यायची.
आता या असं शिजून द्या आपण. आता डायरेक्ट शिजल्यानंतर तुम्हाला दाखवेल. तर हेरा मित्रांनो, आता कोड आलाय कालवणाला. कालवण कसा एकदम काळा काळा दिसत. तर मित्रांनो, हेरा आपला कालवण शिजून तयार झालंय. कलर हेरा किती मस्त आलाय बा, तरी गिरी आली वर एकदम टकाटक मध्ये. तर मित्रांनो, आपला कालवण हेरा असं झालंय. आता आपण जेवणार आहोत. कशी टेस्ट लागत तुम्हाला मग सांगतो. शिंगडं पण आज एकदम चांगला आहे, मोठ्या साईजचा. कालवण हेरा कसा काळा काळा दिसत. आता आपण टेस्ट करून येऊ. आता कसं लागेल चांगलं लागलं. फक्त आपण ज्या बिना काडीचा कालवण घालतो त्याची टेस्ट थोडी वेगळी राहते आणि याची पूर्ण वेगळी राहते. दोघांचा कॉम्बिनेशन वेगवेगळं आहे. ह्या पण चांगला आहे आणि त्या पण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो, त्या पण चांगला होता. याला काडीचा फ्लेवर येतो, त्याच्यामुळे हे थोडंसं ते काडीवाने लागतं. तर तरी बिरी एकदम मस्त आहे, जबरदस्त कालवण झाला. कोणाला बनवायची माहीत नसतं तर हे व्हिडिओ हेरा आणि असं एकदा बनवून हेरा. काडी नसली तरी दुसरं काही काळा घालून बनवलं तरी जमतं.